विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान किंवा विधानसभा निवडणूक झाल्यानंतर सुद्धा सगळ्यात जास्त एका योजनेची हवा होती, सगळ्यात जास्त. एवढंच कशाला, तर विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला जे यश मिळालं, अतिशय खारीचा वाटा तो होता एका योजनेचा, आणि ते म्हणजे लाडकी बहिण योजना. लाडकी बहिण योजना यामुळेच महायुतीला चांगलं यश मिळालेलं आहे विधानसभा निवडणुकीत. परंतु लाडकी बहिण योजना किंवा कोणती योजना ही फक्त आता योजनाच नाही राहिली असं म्हणता येईल, कारण एक नवीन गोष्ट समोर आली. पहिल्यांदा बघितली मी, पण एक नवीन गोष्ट समोर आलेली, आणि ती म्हणजे लाडकी बहीण वेफर्स हे सुद्धा निघलंय. लाडकी बहीण वेफर्स निघले. कधी कोणती गोष्ट निघन, काय होईल काही सांगता येत नाही. लाडकी बहीण एवढं चाललं, त्यावर वेफर्स निघले, लाडकी बहीण वेफर्स सुद्धा निघलेले आहे. आता यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की यामध्ये 500, 1000 म्हणजे नोटेचं चित्र सुद्धा आहे, 500, 1000, 100, 50 या प्रकारच्या नोटा निघणार. तर काय काय निघतं याच्यामध्ये माहीत नाही, अजून कधीच ओपन केलेलं नाही अजून सध्या तरी, पण ह्या गोष्टी सुद्धा बाजारात आलेल्या आहेत. आता ज्यांनी सुद्धा ही कल्पना ज्याला सुचली आहे, कमाल, एक नंबर. लाडकी बहीण योजना भरपूर चालली आहे महिलांमध्ये म्हणा, भरपूर म्हणजे महाराष्ट्रामध्ये जर कधी विधानसभा निवडणुकीत जे यश मिळालेलं आहे महायुतीला, त्याच्यामध्ये खारीचा वाटा होता लाडकी बहीण योजनेचा. आता तेवढ्या पुरतंच राहिलेलं नाहीये, त्यावर ही सुद्धा आयडिया याच्यावर सुद्धा डोकं लावण्यात आलेलं आहे, लाडकी बहीण वेफर्स आलेले. चला तर बघूया याच्यामध्ये नेमकं काय काय राहतं, काय काय सांगितलेलं आहे ते सुद्धा बघूया. आता लाडकी बहीण वेफर्समध्ये यांनी लिहिलेलं आहे असं आहे की याच्यामध्ये पैसे मिळणार आहे. आता तिथं 1500चे 2100 होणार की नाही किंवा कधी होणार तो भाग वेगळा, पण आता याच्यामध्ये काय काय निघतं हे पाहूया. चला तर मग याचं उद्घाटन करूया. दोन आणले मी मुद्दाम, दोन आणले गोष्ट. तर याच्यामध्ये वेफर्स आहे म्हणजे अर्थातच भरपूर मजबूत दिसतंय, भरपूर म्हणजे भरपूरच मजबूत. तर ओपन तर केलेलं आहे आपण. आता याच्यामध्ये त्यांनी सांगितले तर आहेच, बघूया. चिप्स आहेत आणि पैसे निघणार की नाही, तसं नशीब काही एवढं चांगलं नाही आहे आपलं, त्यामुळे काही सांगता येणार नाही. रिंग या टाईपचं प्रोडक्ट जे गोष्टी आहेत ते दुसरं पण आहेत, फक्त नाव बदलून असं चांगलं तर आहेच, एवढी ठीकठाक टेस्ट आहे, एवढं काही चांगलं वाटलं नाही पण ठीकठाक आहे. काही लागलं तर नाही. खरबूज चॉकलेट लागलंय. तर यांनी सांगितलं होतं की पैसे लागणार आणि याच्यामध्ये खरबूजचं चॉकलेट दिलंय. तर या प्रकारचं हे प्रोडक्ट आहे. अजून दुसरं काही आहे का बघूया.
नाही, तर दुसरं तर काही नाही आहे. तर यासारखं हे, तर या प्रकारचं हे प्रोडक्ट आहे लाडकी बहीण वेफर्स, चॉकलेट लागलंय. आता अशा प्रकारच्या स्कीमचे भरपूर प्रोडक्ट बाजारामध्ये तुम्ही पाहिला किंवा त्यांचा जन्म हा 90च्या दशकात झाला आहे, 90s. त्यांना चड्डी फाडके हे प्रोडक्ट मिळत असेल. चड्डी फाडके एक पुडी मिळायची, त्याच्यामध्ये ते ओपन केल्यानंतर तिथं चॉकलेट. आता त्याच्यामधली कन्सेप्ट ही होती की तिथे लिहिलेलं असायचं की 4 ट्रॉफीज, 3 ट्रॉफीज, त्या प्रकारचं. तर हे जी कन्सेप्ट आहे त्याच प्रकारचे फक्त याच्यामध्ये सांगण्यात आलं आहे की इथे पैसे मिळणार. पैसे तर मिळणार नाही, चॉकलेट यांनी तिथं मेन्शन नाही केलेलं. चॉकलेटचं हा सिम्बॉल आहे, ट्रॉफीचा सुद्धा सिम्बॉल आहे. तर यांनी तिथं मेन्शन केलेलं आहे एक प्रकारे इनडायरेक्टली की तुम्हाला काहीही मिळू शकतं, पैसे मिळू शकतात, चॉकलेट मिळू शकतं, हाराचा पण फोटो आहे. तर वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर लाडकी बहीण वेफर्स सुद्धा बाजारात आलेला आहे. वाह, आता लाडकी बहीण योजना ही अत्यंत हिट ठरली. अत्यंत भरपूर महिला ह्या योजनेचा फायदा घेत आहे आणि घेणार देखील आहेत. आता हे प्रोडक्ट किती चालतं हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार. तर बघूया लाडकी बहीण वेफर्स हे किती फेमस होतं. बाकी तुम्ही हे वेफर्स खाल्लं आहेत का? खाल्लं असेल तर काय निघालं आहे तुम्हाला, याच्यात जास्त रक्कम किती निघालेली आहे कमेंट करून नक्की सांगा. वेफर्स आवडले असेल तर ते सुद्धा सांगा. बाकी व्हिडिओ आवडलाच असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.